रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या तीस तारखेला अक्षय तृतीया आहे आणि त्यानिमित्ताने पितरांच्या प्रसन्नतेसाठी आपण अनेक सेवा करणार आहोत. तसेच लक्ष्मी मातेने आपल्यावरती कृपा करावी म्हणून सुद्धा अनेक सेवा करणार आहोत. म्हणजेच अक्षय तृतीयेला सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर पितर तुष्टीकारक जे स्तोत्र आहे ते आपल्याला म्हणायचं आहे किंवा त्याचे हवन सुद्धा आपल्याला करता येते. फक्त स्वाहा ऐवजी आपल्याला स्वधा म्हणावे लागते. त्यानंतर पितृस्तुती ही सुद्धा आपल्याला या दिवशी म्हणायची आहे. त्यानंतर आपल्या देवतांची, घरातले जे देव आहेत त्यांची सेवा करायची आहे. देवांना चंदन अर्पण करायचं आहे आणि सुवासिक अत्तराने वगैरे देवाला स्नान या दिवशी आपल्याला घालायचं आहे. म्हणजेच विशेष सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर गाईला घास द्यायचा आहे. त्यानंतर पितरांसाठी आपण नैवेद्य बनवणार तर आहोत, तर पितरांना नैवेद्य द्यायचा आहे. त्यानंतर हळद असेल, मीठ असेल, सोने चांदी हे आपल्याला देवघरासमोर, देवाच्या जो देव्हारा आहे आपल्या घरातला त्याच्यासमोर ठेवून सर्वांची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. हे सगळं झाल्यानंतर अतिशय प्राचीन एक उपाय आहे, त्याला उपाय म्हणता येणार नाही, ही सेवा आहे. तर अगदी एकाच मिनिटाची सेवा आहे. तर ती काय आहे, अगदी सोप्या पद्धतीची सेवा अनेक जणांनी अगोदरच्या काळामध्ये केलेली आहे आणि त्यांना फायदा सुद्धा झालेला आहे, म्हणून अतिशय प्राचीन उपाय आहे तो मी आपल्याला सांगत आहे. तर काय करायचंय, सर्व झाल्यानंतर पितरांना नैवेद्य दिल्यानंतर आपली सगळी सेवा झाल्यानंतर काय करायचंय, आदल्याच दिवशी आपल्याला बाजारातून एक मातीचं छोटंसं भांडं आणायचं आहे आणि ते आणल्यानंतर एक पिवळा नवीन कापड आपल्याला विकत आणायचं आहे. कापड आणि ते भांड या दिवशी आपल्याला याचीच म्हणजे एक एका वर्षासाठी हे आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. मग कशा पद्धतीने काय करायचं, तर ते मातीचं जे भांड आहे त्यामध्ये आतमधून तो जो पिवळा कापड आणलेला आहे, पिवळा कपडा आणलेला आहे, नवीन आणायचा आहे. तर आतमधून त्या भांड्यामध्ये गोल पद्धतीने तो पिवळा कपडा आपल्याला अंथरून ठेवायचा आहे. त्यानंतर बाहेर येईल, त्या भांड्याच्या तोंडातून बाहेर येईल इतका मोठा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजेच आतून बाहेरून सगळं ते मातीचं भांड झाकलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला कपडा घ्यायचा आहे. भांड अगदी छोटंसं घेतलं तरी सुद्धा चालेल. मग त्यामध्ये त्या भांड्यामध्ये आपल्याला आपल्याकडे जे पैसे आहेत, म्हणजे सगळे पैसे नाही पण आपल्याकडचे काही थोडेसे पैसे आपल्याला त्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत. मग पाचशे असतील, अकराशे असतील, अकरा हजार असतील किंवा पाच हजार असतील. तुम्हाला ज्या पैशाचं काम नाही, सध्या ते पैसे तुमच्याकडे पडलेले आहेत, मग थोडेसे पैसे बँकेत तर आपण ठेवतोच, पण त्या भांड्यात सुद्धा त्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी ते पैसे आपल्याला ठेवायचे आहेत आणि ते वर्षभर आपल्याला खर्चायचे नाही. असं केल्यानंतर पिवळ्याच कपड्याने परत ते भांडं जे आहे त्या भांड्याच्या तोंडाला पिवळा दोरा बांधून ते पॅक करायचं आहे. त्याचं तोंड त्या मातीच्या भांड्याचं जो आपण कपडा अंथरलेला आहे ज्यामध्ये पैसे टाकलेले आहेत, देवघरासमोर नेऊन त्याची अगोदर पूजा करायची आहे. हळद कुंकू फुलं अक्षदा त्याला अर्पण करायच्या आहेत. आणि हे काय झालं तर आपल्या घरामध्ये अक्षय लक्ष्मीचं एक काय झालं तर निवास झाला, नाही का. जे धनस्थान आहे आपलं ते या दिवसापासून मजबूत व्हायला लागणार आहे. आपल्याकडे धनाची जर कमतरता असेल तर हा उपाय आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की आणि नक्कीच करा, कारण ही सेवा आहे एक प्रकारची. वर्षभर आपल्या घरामध्ये जे धन आहे ते येतच राहील. म्हणजेच आपण आज जर थोडेसे पैसे कमवत असलो तर येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या काही दिवसामध्ये आपली आर्थिक भरभराट होणार आहे. यासाठी ही सेवा आहे. सर्वांनी नक्कीच जरूर आणि जरूर करून पहा. पण तुम्ही म्हणाल हे भांडं ठेवायचं कुठं, तर आपल्या धनस्थानामध्ये जिथे आपली तिजोरी आहे तिजोरीच्या जवळ हे जे भांडं आहे आपल्याला ठेवायचं आहे. किंवा आपल्या कपाटात जर आपण पैसे ठेवत असलो तर त्या ठिकाणी हे भांडं आपल्याला वर्षभर ठेवायचं आहे. फक्त एकच काम करायचंय की याच्यामधले पैसे कधीही खर्च करायचे नाही. किती दिवस, तर पुढची अक्षय तृतीया येईपर्यंत. आणि पुढच्या अक्षय तृतीयेला हे भांडं तुम्ही बदललं तरी सुद्धा चालतं, काही हरकत नाही. अशी छोटीशी सेवा आहे, नक्की करा आणि लक्ष्मी मातेची कृपा मिळवा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.